हिंदुत्वाचं कार्य करायचं म्हणजे असं कधी ठरवलं नव्हतं का आपल्याला हे कार्य करायचंय. जशा समस्या आपल्या डोळ्यासमोर येत चालले, जे दिसायला लागलं, म्हणजे लोकांना काय होतंय, समस्या डोळ्यासमोर दिसतंय आपल्या हिंदूंना का आपल्या हिंदू समाजावर इतर धर्माचे लोक अन्याय करताय, पण त्याच्यावर बोलायचं नाही, हे दिसतंय.
हम्म.
हे पाहून पाहून आपण आता ते जशा समस्या समोर आले तसं आपण त्या कामात पडलो. आणि आज कामात पडल्यानंतर समाजाने एवढं आम्हाला डोक्यावर घेतलं का विधानसभा आम्ही लढली त्यावेळेस अठ्ठेचाळीस हजार लोकांनी मला मतदान केलं. मी मतदान सुद्धा पहिल्यांदा स्वतःला केलंय. म्हणजे आमची जी प्रसिद्धी वाढत गेली, कामामुळं जी वाढत गेली, ते राजकारणांना कुठंतरी ते खपत नव्हतं.
हम्म, हम्म.
जेव्हा जेव्हा कुठलंही छोटं मोठं इलेक्शन आलं का आमची तडीपारची ऑर्डर, आमच्यावर मोके लावणं, असं करून जेलमध्ये गेलो. अनेक वर्ष जेलमध्ये काढले. जेलमध्ये काढल्यानंतर ही समस्या जेवढी बाहेर दिसते आपल्याला, त्याच्याहून डबल आतमध्ये समस्या आहे. दोन्ही धर्माचे लोक जर ख्रिश्चन पाहिले आणि मुस्लिम जरी पाहिले तर जे बाहेर काम करतात त्याच्याहून दुप्पटीने त्या आतमध्ये जेलमध्ये लोकांचं धर्मांतरचं काम करतात.